सहजपूरचे माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य रोहित म्हेत्रे यांनी गावाच्या विकासासाठी भरीव कामगिरी केली आहे. वडिलांच्या राजकीय प्रवासातून प्रेरणा घेत तरुण वयातच त्यांनी गाव विकासाचे व्रत हाती घेतलंय. सिमेंट रस्ते, जलजीवन योजना, वृक्ष लागवड, आरोग्य शिबिरे, गरिबांसाठी मोफत शस्त्रक्रिया अशा अनेक उपक्रमातून ते गावासाठी झटणारे प्रामाणिक नेतृत्व ठरलेत. प्रबोधन, प्रगती आणि परिवर्तन या त्रिसूत्रीतून सहजपूरला विकासाच्या वाटेवर नेणारे रोहित म्हेत्रे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी रोहित मोहन म्हेत्रे, माजी उपसरपंच, सहजपूर ग्रामपंचायत, तालुका दौंड, जिल्हा पुणे. सध्या आत्ता मी या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम पाहत आहे. मी या ठिकाणी उपसरपंच म्हणून या गावामध्ये काम पाहिलेलं आहे. गेले चार वर्ष मी उपसरपंच म्हणून काम पाहत असताना आता स विद्यमान सदस्य आहे. माझ्या काळामध्ये आमदार राहुलदादा आणि सुशांतदादा यांच्यामार्फत आम्ही गावामध्ये जलमिशन योजना असेल, तसंच कोविड सेंटर असेल, कोरोनामध्ये आम्ही किट्स असतील, गावामध्ये घरोघरी जाऊन साधारण बाराशे किट वाटले. अजून दरवर्षी शिबिरा भरवतो. त्या शिबिरामध्ये लोकांना जे काही आरोग्यविषयक शिबिर असतील ते आम्ही या ठिकाणी आयोजन केले. त्याच्यामध्ये नेत्र तपासणी शिबिर असेल, एक साधारण एका महिन्यामध्ये शनिवारी दर शनिवारी असे चार शिबिर करून आम्ही साधारण हजार एक लोकांचं या ठिकाणी डोळ्यांची तपासणी केली. त्याच्यामध्ये दोनशे लोकांना चष्मे वाटप असतील, तसेच कॅटरॅक्टच्या ज्या लोकांना प्रॉब्लेम आहे अशा लोकांचे आम्ही ऑपरेशन असतील, एक साधारण पंचवीस ते पस्तीस लोकांचे आम्ही ऑपरेशन या ठिकाणी कॅटरॅक्टचे मोफतमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावामध्ये पाण्याच्या बाबतीत गावाला पाणी बऱ्यापैकी चांगलं आहे, कारण की बेबी कॅनल असेल, नवीन उजवा कालवा असेल, त्याच्यामुळे गावाला पाणी बऱ्यापैकी आहे. पण या ठिकाणी दूषित पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे जलमिशनच्या अंतर्गत फिल्टरचा प्लॅन्ट असेल तो आपण त्या ठिकाणी उभारला. त्याच्यामध्ये त्याचं काम एक सत्तर ऐंशी टक्के झालेलं आहे आणि बाकी पाईपलाईनचं काम एक साधारण शंभर टक्के कंप्लीट झालेलं आहे. तर तो लवकरात लवकर आपण या ठिकाणी पाण्याचं थोडीशी समस्या असल्यामुळे शेलारवाडी या तलावातून आपण पाणी या ठिकाणी गावामध्ये आणलेलं आहे, तर ते आपण वापरून गावाला आपण ते डिस्ट्रीब्यूट करणार आहे. शुद्ध पाणी नसल्यामुळे जास्त प्रमाणात आजार, रोगराई ह्या गोष्टी होत होत्या. मग त्यामुळे शुद्ध प्लॅन्ट पाण्याचा बसवल्यानंतर ह्या समस्या त्याच्यावरती लवकरात लवकर उपाययोजना होऊन प्लॅन्ट चालू झाल्यानंतर हा एक मार्ग मोकळा होईल पाण्याचा. आणि ज्या काळामध्ये मी सरपंच झालो त्या काळामध्ये कोरोना होता, संक्रमित होता आणि गावामध्ये बरेचसे हा कोरोनामुळे घराबाहेर कोण येत नव्हतं. अशा वेळेस आम्ही टीम करून घरोघरी आरोग्य तपासणी असेल, मग टेम्परेचर गन वगैरे घेऊन किट घालून केलेले. मग ह्या जेव्हा आम्ही शिबिर पहिल्या वर्षी केलं त्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स पाहता आम्ही दरवर्षी आरोग्यविषयक शिबिर केले. त्यात मग आरोग्य तपासणी, त्यानंतर डोळ्यांची शिबिर, त्यानंतर महिलांसाठी जे आरोग्यविषयक शिबिर असतात जसं की कॅन्सर, अशा महिलांचे कॅन्सरवरती काय करता येईल, मग त्या तपासण्या झाल्यानंतर ज्यांना ज्यांना जो काही प्रॉब्लेम आहे त्यापासून मोफतमध्ये कसं आपण त्याच्यावरती निदान करता येईल ह्याचा आपण ते अभ्यास करत गेलो. पहिल्यांदा सपोर्ट झाल्यामुळं आणि मग तिथून आम्हाला मार्ग मिळाला की शिबिर कसं काय योजना करायची आणि आम्ही दरवर्षी हे शिबिर राबवत असतो. यातून बऱ्याचशा अपंग व्यक्तींना आपण यामध्ये मदत केलेली आहे. कुणाला काय ते इन्स्ट्रुमेंट वगैरे द्यावं लागतात, कोणाचा पाय कोणाचे हात, त्यामार्फत आपण ते सगळं काही सायकल असेल हे सर्व काही वस्तू आपण शिबिरामार्फत पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या कार्यकाळामध्ये आमदार राहुलदादा यांच्यामार्फत त्यांचा फॉलोअप घेऊन आम्ही उड्डाणपुलाचा मार्ग, उड्डाणपूल आमच्या गावाला इंडस्ट्री झोन जास्त असल्यामुळे आणि रहदारी आमच्या गावातून पाच सहा गावांची असल्यामुळे खूप प्रमाणात ट्रॅफिक असतं, तर आम्हाला सगळ्यात मोठी समस्या उड्डाणपुलाची होती. तर आज आम्ही तो फॉलोअप घेऊन लवकरात लवकर उड्डाणपूल आमचा होत आहे, त्याचा आम्हाला मंजुरी मिळाली आहे. तो एक आम्ही काम भरीव काम केलेलं आहे. तसेच कंपन्यांच्या मार्फत आम्ही सी एस आर फंड याच्यामार्फत शाळांसाठी भरीव काम केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या इथे शारदा विद्यालय शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल, अंगणवाडी असेल, या सर्व शाळांमध्ये सी एस आर फंडातून काही ना काही बेंचेस असेल, तुमचे कपाट, तुमचे टेबल, खुर्च्या सर्व काही आम्ही देण्याचा प्रयत्न केला. त्यातूनही मुलींसाठी ज्या दीड किलोमीटरवरून लांबून येणार आहेत त्यांना बत्तीस सायकली, परत मुलांसाठी शिक्षणासाठी जेवढे वर्ग खोले आहेत त्यांना ई लर्निंग असेल, परत खेळण्यासाठी प्लेग्राऊंड असतील, playground sports Rotary Club sports city नाव आहे, तर त्यांच्यामार्फत आपण स्पोर्ट्ससाठी जास्तीत जास्त भरीव निधी आणलेला आहे. शाळेला कंपाऊंड असेल, अशा बरेचसे आम्ही कामं केले. त्याच्यातून आम्ही गावामध्ये दहा ते पंधरा आत्तापर्यंत हायमास्ट बसवलेले आहेत. त्यामध्ये हायवेला ब्लिंकलर असतील, तुमचे हायवेला झेब्रा क्रॉसिंग असेल, असे बरेचसे कामं आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे रोटरी क्लबकडून. अजून आता अंगणवाडी, चार अंगणवाड्या आम्ही या ठिकाणी नवीन केलेल्या आहेत. प्राथमिक शाळेसाठी आम्ही या ठिकाणी चार नवीन वर्गखोल्या बांधण्यासाठी आम्ही प्रयत्न प्रयत्नशील आहोत. तर त्यासाठी नवीन इमारतीसाठी आम्ही प्रस्ताव केलेला आहे, तोही मंजूर पाडण्यासाठी मंजुरी आलेली आहे. लवकरच तोही मार्ग मोकळा होईल. तसे आम्ही भरीव काम म्हणलं तर आम्हाला ग्रामपंचायत इमारत आम्ही तीन मजली या ठिकाणी उभारलेली आहे. त्याचं काम चालू आहे सध्या.
तिसऱ्या मजल्याचं काम चालू आहे, दोन फ्लोअर झालेले आहेत. त्यामध्ये अस्मिता भवन असेल, अंगणवाडी. तर अस्मिता भवन ही महिलांना बचत गटांसाठी, आमच्या इथं एक पंचवीस एक म बचत गट आहेत, तर महिलांसाठी त्या ठिकाणी अस्मिता भवन आव उपलब्ध करून देत आहे. त्यामध्ये मोठा हॉल असेल, त्या हॉलमध्ये महिलांसाठी बचत गटासाठी जे इन्स्ट्रु हे काय लागत आहेत मशिनरीज, त्याच्यामध्ये शेवई मशीन असेल, मसाल्याची मशीन असतील, परत तुमचे पापड मशीन असेल, हे रोटरी क्लबकडनं आम्ही लवकरात लवकर घेत आहोत. त्याचाही प्रस्ताव झालेला आहे, तोही लवकरात लवकर मिळणार आहे. ते आम्ही त्या माध्यमातून महिलांसाठी करत आहोत. आमच्या गावामध्ये गावठाण नसल्यामुळे जागेचा जास्त प्रॉब्लेम असताना आम्ही इरिगेशनकडून आम्ही जागेची मागणी करत आहोत. त्यामध्ये आम्ही आरोग्यासाठी मोठी P S C, trauma centre अशा प्रकारची मोठं आरोग्य केंद्र उभारण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमच्या गावामध्ये दोन पार्ट येतात, एक रेल्वे गेटच्या वर आणि एक रेल्वे गेटच्या खाली. रेल्वे गेटच्या वरती आम्हाला एक प्राथमिक शाळा मोठी करायची आहे. तर त्या ठिकाणी मशानभूमीचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. जागा नसल्यामुळे मशानभूमी आमच्या इकडं आत्ता अवेलेबल नाही. जो वरचा एरिया आहे की दोन वार्ड येतात, त्या ठिकाणी आम्हाला मशानभूमी असेल, ह्या ज्या काही प्रॉब्लेम आहेत तर ते आम्ही मार्ग त्यातून काढण्याचा आमचा पुढं प्रयत्न राहील. त्यामध्ये आम्हाला रेल्वे आमच्या एरियातून गेलेलं आहे, तर रेल्वे स्टेशन आम्हाला एक मंजूर करायचं आहे, कारण की आमच्या इकडं इंडस्ट्री झोन जास्त आहे आणि या झोनमुळं रहदारी जास्त असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन झालं तर आम्हाला येण्याजाण्यासाठी एक कनेक्टिव्हिटी राहील सिटीला आणि आमच्या इकडे उद्योगधंदे वाढतील, असा आमचा एक प्रयत्न राहील. अजून आम्ही आमच्यामार्फत गावामध्ये आमदारांच्या मार्फत डांबरीकरण रोड असतील, सिमेंटी रोड असतील, गटर लाईन असतील, या सर्व आम्ही गावामध्ये बऱ्यापैकी सगळ्या वाड्यां वस्त्यांवरती पूर्ण केलेले आहेत. जे काही राहिलेले आहेत ते खूप कमी प्रमाणात आणि काय अडचणीस्तव राहिलेले आहेत तेही लवकर आम्ही मार्ग ते मोकळा होईल तो करण्यासाठी. कसं आहे, माझा जन्म नव्हता तेव्हापासून पप्पा राजकारणात होते. जसं मी लहान आहे तेव्हापासून मी जवळून लोकांच्या समस्या सोडवताना वडिलांना पाहिलेलं आहे. तर पप्पा गेले एकोणीसशे नव्वदपासून दहा वर्ष सरपंच होते. यानंतर जिल्हा परिषद सदस्य होते दोन हजार दोन ते दोन हजार सात आणि यानंतर आता का यशवंत सहकारी साखर कारखान्यावरती संचालक आहेत. तर हे सर्व काही राजकीय पार्श्वभूमी वडिलांमुळे मला लाभली. त्यांच्याकडे पाहून या ठिकाणी मी गावामध्ये लोकांच्या समस्या असतील, कामं असतील सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर म्हणजे आरोग्याचे असतील, शाळेचे असतील, पाण्याचे असतील, रस्त्यांचे असतील, सर्व काही या पप्पांकडनं लाभलेला वारसा मी या ठिकाणी पुढे कंटिन्यू करत आहे. यामध्ये जेवढं त्यांनी गावासाठी योगदान दिलं त्याच्यामध्ये काय कामं राहिली असतील तर ते मी या ठिकाणी पुढं नेण्याचा प्रयत्न करत आहे. माननीय पंतप्रधान मोदी, नरेंद्रजी मोदी यांच्या योजनेमधली आणि आमदार राहुलदादा कुल यांच्यामार्फत या ठिकाणी गावामध्ये पाच कोटी एवढा निधी आमच्या गावाला या ठिकाणी जल मिशन योजनेसाठी दिलेला आहे. या ठिकाणी गावामध्ये घरोघरी प्रत्येकाच्या घरी या ठिकाणी नळ पाण्याचा आर ओ प्लॅन्ट बसवल्यानंतर शुद्ध पाणी प्रत्येक घरी मिळणार आहे. तर त्याचा विचार केला तर पूर्ण गावाला याचा फायदा होणार आहे. आज या ठिकाणी मोठा प्लॅन्ट एक कोटीचा प्लॅन्ट उभारला जाणार आहे आणि यासाठी ज्या पाणी आपल्या गावाला जास्त प्रमाणात कसं आणता येईल यासाठी शेलारवाडी या ठिकाणी तलाव आहे, त्या ठिकाणी गावामध्ये पाईपलाईन आणून त्या ठिकाणी आपण गावासाठी पाणी उपलब्ध केलेले आहे.
निश्चितच यासोबतच बायपास रस्त्याचा जो मुद्दा आहे तो देखील तुम्ही मार्गी लावताय, तर त्याच्याविषयी काय सांगाल?
आज बायपास मार्ग म्हणजे या ठिकाणी उड्डाणपुलाचं जेव्हा काम होईल तेव्हा आपल्या गावामध्ये रहदारी जास्त असल्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण बायपास मार्ग या ठिकाणी करत आहोत. सहजपूर गावामध्ये रेल्वे गेट असल्यामुळे विद्यार्थी, शेतकरी, कामगार वर्ग यांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास रेल्वे गेटवरती थांबावं लागत होतं. तर या ठिकाणी रेल्वे गेटचं काम चालू झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बायपास ऑप्शन या ठिकाणी राहुलदादा यांच्यामार्फत बोरी भडक, टिळेकरवाडी, सहजपूर, नांदूर असा आपण ॲक्सेस त्या ठिकाणी निर्माण करत आहे. त्या ठिकाणी हा रोड झाल्यानंतर शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल, विद्यार्थी असतील यांना हा खूप सोयीस्कर हा मार्ग होणार आहे. या हा मार्ग पुढे राहू आणि वाघोली या ठिकाणी पुढं आणि चार गावांना जात आहे. तर हा खूप महत्त्वाचा विषय आहे इंडस्ट्रीसाठी आणि गावासाठी आणि पुढील दहा गावांसाठी. हा जर ॲक्सेस झाला तर रेल्वे गेट ही समस्या खूप प्रमाणात कमी होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना आणि कामगारांना हा खूप सोयीस्कर विषय होणार आहे. यासाठी आमदार राहुलदादांनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आमच्या या ठिकाणी उरुळी कांचन आणि यवत याचा सेंटर पाहिला तर सहजपूर येतो. साधारण दोन्ही स्टेशन उरुळी आणि यवत हा सहा किलोमीटर आहे, त्याचा हा सेंटर आहे सहा किलोमीटरवरती. इथं जर स्टेशन झालं तर कामगारांना, शेतकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना इकडं कनेक्टिव्हिटी सिटीसाठी चांगल्या प्रमाणात होऊ शकते आणि त्याचा फायदा हा गेले नांदूर, सहजपूर आणि इंडस्ट्री झोन शेतकऱ्यांना सगळ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनसाठी आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न दादांकडून चालू आहे. तर आमच्या शाळेसाठी समस्या अशी आहे की आमच्या शाळेला जमीन नव्हती, जागेचा प्रश्न खूप मोठा होता. तो आता तुकारामदादा म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी शाळेला जागाचं जागा अवेलेबल होणार आहे, झालेली आहे. आता ते त्यामध्ये शाळेला या ठिकाणी क्रीडांगण आपल्याला रोटरी क्लबतर्फे मिळत आहे, तर त्यामध्ये हॉकी असेल, फुटबॉल असेल, याचंसुद्धा ते प्रयत्न करत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्यांनी व्हॉलीबॉल, खो खो आणि कबड्डीचं ग्राउंड आपल्याला या ठिकाणी पूर्ण करून देण्याचा त्यांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. तर तो लवकरात लवकर शाळेमध्ये तोही आपल्याला ग्राउंड, प्लेग्राऊंड तयार होईल. तसेच त्यांनी आपल्याला ओपन जिम असेल हे त्या ठिकाणी सोय करून देण्या देण्यासाठी त्यांनी आपण मागणी केलेली आहे, त्यांनी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो लवकरात लवकर मार्गी लागेल. आमदार राहुलदादा यांच्यामार्फत साडेतीन लाखाचं जिमसाठी या ठिकाणी साहित्य दिलेलं आहे आणि या ठिकाणी जिमही चालू झालेली आहे. फक्त आता महिलांसाठी आपल्याला जिमसाठी दादांकडे मागणी केली असता तोही आपल्याला लवकरात लवकर जिम मिळेल, महिलांसाठी ती सोय होईल.